नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
आज नगर शहरामध्ये शहर बँकेमध्ये जो काही आर्थिक कर्ज प्रकरणामध्ये घोटाळा त्या ठिकाणी केला आणि एक डॉक्टर जो आहे त्या डॉक्टरनं तो सगळा घोटाळा केला, त्याची FIR दाखल. त्या प्रकरणामध्ये CA मर्दा जो आहे त्याला अटक करण्याचं काम त्या ठिकाणी पोलिसांनी केलेलं आहे. या मर्दाला वाचवण्यासाठी त्या ठिकाणी या अरुण जगताप आणि संग्राम जगतापचा जो आटापिटा चालला आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या मर्दाला यांचा या संग्राम जगतापचा PA त्या ठिकाणी येऊन मदत करतो. अरे गुन्हेगारांना म्हणजे यांनी आर्थिक फसवणूक केली, अशा आर्थिक गुन्हेगारांना मदत करण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही लोक करताय. इथं हे शहर बँकेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी ठेवीदारांचे पैसे त्या ठिकाणी आहेत, त्या ठिकाणी चांगला कारभार करण्याचं काम त्या ठिकाणी शहर बँकेचं संचालक मंडळ जे आहे ते त्या ठिकाणी करत असतं. आणि कोणती बँक असो, शहर बँकच नाही कोणतीही बँक असो, अशा बँकांमधल्या आर्थिक घोटाळ्यामध्ये जर कुणी त्या ठिकाणी आरोपी असेल तर त्या आरोपींना मदत करण्याची भूमिका ही त्या बँकेची सुद्धा त्या ठिकाणी नसते आणि नसावी. आणि त्याचबरोबर राजकीय नेतृत्वाने यांना मदत करायची म्हणजे इथं कुठतरी पाणी मुरतंय, तुमचं काय त्याच्याशी संगनमत आहे, त्या मर्दाशी त्या डॉक्टरशी तुमचं काय नेमकं चाललेलं आहे हे नगरकरांना समजत नाही का? नगरकरांना मी जाहीर आवाहन करतो की या अशा चांडाळ चौकडीच्या दहशतीमध्ये जे काही नगर शहराचं गेल्या अनेक वर्षांपासून वाटोळं सुरू आहे हे कुठेतरी आपण वाचवलं पाहिजे. तुम्ही जे काही मनामध्ये भय यांनी निर्माण केलेलं आहे याची सगळी जी काही जोखड आहे ती झुगारून टाकली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे, त्या अधिकाराचा वापर करा. गुप्त मतदान पद्धत आहे, योग्य पद्धतीने योग्य उमेदवाराला मतदान करा.